नमस्कार मित्रांनो, आज आपण भोकराचे लोणचे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. हे बघा, आधी भोकर घेतलेले आहे, ते अशा प्रकारे कट करायचे व त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या बाजूला काढून टाकायच्या. हे बघा, अशा प्रकारे बाजूला बिया काढून ठेवायच्या व हे भोकर असे घ्यायचे. अशा प्रकारे भोकर स्वच्छ करून घ्यायचे. भोकरामध्ये भरपूर असे औषधीय गुणधर्म सुद्धा आहेत, जसे की प्रतिकारशक्ती वाढते. हे बघा, एका पॅनमध्ये तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग टाकून घ्यावं. हिंग मोहरी छान तळतळ झालं की फ्लेम बंद करावी. त्यात थोडं तिखट घालून घ्यावं. यात मीठ घालून घ्यावं. मीठ नंतर त्यावर लोणचे मसाला छान प्रकारे घालून घ्यावा. यानंतर गूळ टाकावा. छान प्रकारे मिक्स करून यानंतर यामध्ये तळणी टाकून घ्यावी. लिंबाचा रस घालून घ्यावा. छान प्रकारे मिक्स करून करून घ्यावे.
चमचमीत असे भोकराचे लोणचे तयार व काचेच्या भरणीत भरून छान मुरू द्यावे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.